सोलापुरातील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकविद्यालयात महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शंतनू गुंजोटीकर हे उपस्थित होते. त्यांनी याप्रसंगी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. प्रारंभी प्रास्ताविक मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रगीत आणि राज्यगीत सादर करण्यात आलं. क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शाळेतील विशेष शिक्षक गजानन गडगे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त शाळेचे सचिव सुनील दावडा यांच्या हस्ते पुष्पगुच्छ, शाल आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला आसावरी सराफ, रेणुका पचपुले, संध्या चंदनशिवे, विजया पिताळकर, योगिता बोधले, गजानन गडगे, नागनाथ बसाटे, सोमनाथ ठाकर, दिनेश ताटे, सकलेन बडेखान, आनंद पारेकर, चिदानंद बेनुरे, गंगाधर मदभावी, साहेबगौडा पाटील, अजित पाटील, सोमनाथ थोरात, बाबासाहेब पवार, शबाना शेख आदींची उपस्थिती होती. आभार प्रदर्शन शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी तर सूत्रसंचालन अजित पाटील यांनी केलं.